ही बैठक या संदर्भात ठेवली की आपल्याला महाराष्ट्र शासनानं 34% दरवाढ केलेली आहे आणि जितकी संख्या आपली महाराष्ट्रात ऊस तोडती तेवढीच संख्या आपली कर्नाटक राज्यामध्ये जाऊन ऊस तोडते आणि कर्नाटक राज्यामध्ये जाऊन ऊस तोडते. आपल्याला इथून पाठीमागं कर्नाटक राज्यामध्ये थोड्या सुविधा सोयी व्यवस्थित देत होते, म्हणून आपण कर्नाटकमध्ये चाललो. आज महाराष्ट्रामध्ये कर्नाटक राज्यापेक्षा इथले पैसेही लवकर देते, इथं धंदेही जास्तीचे होते, पण आपण कर्नाटकमध्ये जात होतो. तर ही 34% दरवाढ जी दिली आहे ती कर्नाटकातले कारखाने, आता तिथले कारखाने म्हणजे 25 लाख 26 लाख गाळपाचे द्यायनात आपल्याला द्यायनात म्हणून आपण ही बैठक ठेवली. तर त्या संदर्भात हे आपले संघटनेचे आणि सर्व मेन मुकदम प्रतिष्ठित, आपण सगळेच प्रतिष्ठितच मेन मुकदम आहोत, वाहन मालकही तेच आहोत. तर त्या संदर्भात आपण ही बैठक ठेवली. तर या बैठकीच्या अध्यक्षस्थानी हनुमंत बाप्पा नायक एकमतानं आपण निवड करू.
ही बैठक ठेवण्याचं कारण असं आहे, 34% जी वाढ राज्य सरकारनं आपल्याला दिली, तर 34% वाढ महाराष्ट्रातील प्रत्येक कारखान्यानं पूर्णपणे आपल्याला दिलेली आहे, आपल्या वाहन मालकांना दिलेली आहे, महाराष्ट्रातील पूर्ण कारखान्यांना दिलेले आहे. आत्ताच अध्यक्ष म्हणले, कर्नाटकमधले कारखानदारी मोठी असल्यामुळं, त्यांचं गाळप क्षमता मोठी असल्यामुळं त्यांना टाळाटाळीचा प्रयत्न चालू आहे. परंतु त्यांची जर टाळाटाळी असेल तर आपल्याला सर्वांना एक मुखाने त्यांना जबाब द्यावा लागेल. कुठल्याही ग्रुपमॅननं कुठल्याही कर्नाटकच्या कोणत्याही कारखान्याशी आजच्या चालू हंगामामधले करार करता येणार नाहीत किंवा आपल्याला त्यांना भूलथाप देऊन सुद्धा करार करणे आपलं चुकीचं ठरेल, समजेसारखे ठरू शकत नाही. एखादा दांड ग्रुपमॅन आहे, त्यांना त्यांचे करार करून घेतले, त्यांना सांगितलं आमचे पहिले पैसे आले, आता इथून पुढचं बघा, हे प्रत्येकजण करू शकणार नाही. तर ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण बैठक ठेवलेली आहे अशा व्यक्तीने योग्य ते निर्णय घेऊन सुद्धा आपली जी वाटचाल आहे, आपल्याला अगोदर जे आपला फरक मिळाला, हे फरक मिळाल्याशिवाय आपण करार कोणी करू नये असं मी एक माझी अपेक्षा घेऊन सुद्धा माझे दोन शब्द इथं संपवतो.
आपले सरपंचांनी योग्य असं बोलले, ते जे बोलले त्याच मतावर आपण सगळे ठाम आहोत असं म्हणून एकदा वर हात करा. ऊसतोड संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संचालक तुकाराम महाराज तिडके आपलं मनोगत व्यक्त करतात. ह्याच्यात कोण बोलणार असेल तर इकडे या बरं का, बोला बोला पुढे या.
आज आपण ऊसतोड संघटनेच्या वतीने मीटिंग ठेवलेली आहे. आपल्या मीटिंगचे अध्यक्ष, धारूर पंचायत समितीचे अध्यक्ष, सभापती माननीय हनुमंत बाप्पा नागरगोजे आणि सगळी ज्येष्ठ मंडळी मुकदम आणि संघटनेतून आणि मेन मुकदम जमले. आपण ही मीटिंग ह्याच्यामुळे ठेवली, आपल्याला 34% दर वाढवून दिली. आपण त्याच्यासाठी किती झटलो हे सगळ्या मुकादमाला माहिती आहे. आणि महाराष्ट्राने दिली, ते प्रत्येक पैसे दिले, त्यांनी हप्ता दिला. फक्त आपल्याला कर्नाटकने दिली नाही, त्या दोन कारखान्यांनी दिली, बेटखेडा आणि सोमेश्वर. तर आता बाकीचे कारखाने टाळाटाळी करतात की टाळाटाळी त्यांनी करण्याच्या अर्जीत काही जणांनी करार पण केलेत नवीन. तर काही मुकदमा आपले काही परिस्थिती असेल, काही त्यांच्या ह्यानं काही देतो म्हणजे असताना अजून काही तयार होतात, पण ते कुठल्याही मुकदमाने तयार होणं ही सगळ्यांना विनंती. आणि सगळेजण एका मुखाने त्यांना बोलवून घेऊ आपण, एक लोकप्रतिनिधींचा दारूला मिटिंग घेऊ अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली, आणि ह्याच्यावर आपण निर्णय घेऊ की हे नाही दिलं तर आपण करार करायला ठामपणे राहू. तर आपण जर एक ह्याच्यामध्ये ठामपणे राहिलो तर ते तिसऱ्या चौथ्या दिवशी आपला एक प्रश्न मिटवू देईल आणि आपल्याला नक्कीच 34% वाढ देतील असं मी सांगतो. दोन शब्द मला बोलायला चान्स दिला याच्याबद्दल सर्वांचे आभारी.
आणि आपण घेतलं ते करायला लागले तर आपल्याला सगळ्याला एकदा त्यांचा विरोध घ्यावाच लागणार. कर्नाटकवाल्याचा सगळ्याला आम्ही आमच्या कारखान्याच्या सगळ्याला तर सांगितलं आहे, तुम्ही आमचं फायनल केल्याशिवाय तुम्ही येऊ नका. म्हणजे ह्यानं दिलं नाही, त्यानं दिलं नाही, आता कोणी मुकाट्या देईल. आपण एकमेकाचे भाऊच आहेत सगळे. तुम्हाला मुकाट्या मिळालं म्हणून तुम्ही बसू नका, आम्हाला मुकाट्या मिळालं आम्ही बसणार नाही. सगळ्यांनी त्या पद्धतीनं भांडलं पाहिजे. आणि आपण त्यांना इथून आता त्यांना आदेशच काढला म्हणून आपण त्यांना किंवा तारीख देऊ त्यांना एक, ह्या तारखेला तुम्ही इथं या. आपण त्यांना आता सगळ्याच्या मतानं 25 तारीख जाहीर केली ह्याच ठिकाणावर, म्हणजे तर 25 तारखेला त्यांना इथं बोलवून घेऊ. आणि 25 तारखेला सगळ्या कारखान्याचे प्रतिनिधी आहे, तुम्ही जर आम्हाला दिलं तर आम्ही तुमचं करार करणार. 25 तारखेपर्यंत ज्याच्या कोणाचे जे लोक इथं करायला आले त्यांना थांबा म्हणून तुम्ही सांगा. म्हणून तुम्ही समीरवाडीवाले तुम्ही त्यांनाही सांगा 25 तारखेपर्यंत तुम्ही करार करू नका. म्हणजे तारीख मुद्दाम जवळ घेतली की त्यांना डिस्टर्ब होणार म्हणून. आणि हर्षवाल्याला त्यांनाही तुम्ही सांगा 25 तारखेपर्यंत तुम्ही करार करू नका. जरी पूजा केली असली तर तुम्ही 25 तारखेपर्यंत तुमचा स्टॉक ठेवा आणि दिला असलं तर तुम्ही आम्हाला त्या बिलावर दाखवा, म्हणजे मग आम्हाला तिकडे बोलता येते. तुम्ही असं अंधारात देऊन बिन उपयोग नाही. नसता किंवा पाटील साहेबांनी आपल्या समोर येऊन जर म्हणले आपण त्यांच्या शूटिंगमध्ये घेऊ, हो आम्ही दिले म्हणून, तर आम्हाला ते मान्य आहे समजा, आपण ते सगळं मान्य करू. ते नाही चिठ्ठी दिले. आणि अशी जर आपण एक जूट ठेवली, एखाद्याचं वाचायला येच काय नाही म्हणून आपण जर एकमेकाचं बघत बसलो तर हे बरोबर नाही. आता तिसरा विषय असा आहे की कोल्हापूर जिल्ह्यातल्या वैयक्तिक तिथले जिल्हा लेवलपर्यंत जी साखर त्यांची संघटना आहे त्या लोकांनी तिथल्या प्रशासनावर दबाव आणला आणि गेल्या वर्षी फक्त त्याला काही नाही, समजा 100 रुपयाची नोटरी, 500 लोकांवर गुन्हे दाखल झाले, 670 लोकांवर गुन्हे दाखल झाले. तर आपण आपल्या SPला आणि कलेक्टरला आपण एक निवेदन देऊ बाप्पा जाऊन सगळ्यांना जाऊन की आमचे सुद्धा तुम्ही आमच्या नोटरीवर गुन्हे, जसं कोल्हापूरमध्ये चालतं म्हणजे आपण काही दुसऱ्या देशात किंवा दुसऱ्या राज्यात नाही, ते बी आपल्याच भाग आहे, त्या लोकांच्या नोकरीवर गुन्हे दाखल होते, आमच्याही नोकरीवर गुन्हे दाखल घ्या, गुन्हे दाखल करून घ्या असं आपण त्यांना सांगू. आपल्या इथं भांडायचं आहे. आणि एवढं करून जर यांनी नाहीच दिलं तर आपण आपण आणखी एकदा साखर संघात जाऊ, साखर संघाला आपण निवेदन देऊ, महाराष्ट्राच्या साखर संघाला देऊ आणि भारताच्या साखर संघालाही ते निवेदन देऊ आणि आपलं 100% आपलं मान्य होतं. पण हे सगळ्यात सोपं आपलं असं आहे की आपण फक्त एकजूट नाही, म्हणजे मेन मुकदमाची बी एकजूट राहिली फक्त मेन मुकदमाची, तरी आपल्याला कारखाना कर्नाटकातला साखर संघ महाराष्ट्रापेक्षा 50 रुपये तुकडीचा रोज रेट जास्त देऊ शकतो. आपण एकजूट राहिली तरी. आणि नाईलाजानं लावतो. आणि समजा 30 लाख रुपये घेतलेल्या मुकदमानं जर आत्महत्या केली तर त्याचं काय चालतंय कुठं? तुमची नोकरीही चालत नाही मेल्यावर आणि तुमच्या चेकचाही उपयोग नाही. आपल्याला जर कारखानेदार थोडे बी मदत करत नसले, आपण जर त्यांना सांगितलं बाबा आमच्या असं अशी घटना झाली, आता कर्नाटकामध्ये काय झालं, मेन मुकदमकीच्या पद्धतीनं 100 वाहनाचा करार एका मेनचा, त्याच्यातल्या चौघाही आत्महत्या केली, 5 जण पळून गेले, 2 जण आले नाही, 6 जणांनी भांडणं केले, कारखान्याचा रुपयाही बुडत नाही. त्यांना ही सोपी पद्धत झाली. आपल्या महाराष्ट्रात साखळी पद्धत होती, समजा 3 वाहन मालकांनी तिघांनी जर सगळं ठरले का त्यांना तिघं फसवायचे, त्यांचं सक्सेस होत होतं. आज 100 वाहनाच्या एका मेन मागं जोडले, त्याच्यातले 60 बी गेले तरी 40 वाहन मालक कारखानदाराचे पैसे भेटतात, एक ना एक रुपया झिरो मारून ते देते. आज खड्ड्यात जे चाललो ते फक्त आपण इथले वाहन मालक खड्ड्यात चाललो. त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या वाहनावाला विनंती आहे की आपण कर्नाटकातल्या कारखानदाराला ठामपणानं सांगू आणि ठामपणानं इशारा द्यायलो मी की तुम्ही आमचे पहिले पैसे दिल्याशिवाय कुणीही कुठल्याही कारखान्यानं नवीन येऊन इथं करार करायचा नाही. तुम्ही अगोदर आमचे पैसे द्यायचे, त्याच्यानंतर करार करायचे, त्याच्यानंतर आमची यंत्रणा येणार, अशी आमची यंत्रणा येणार नाही. आणि विनंती करून सगळ्याला सांगतो बाबा, सगळ्या मेन मुकदमाला सांगतो की जनतेनं आपापल्या कारखान्याला ह्याच पद्धतीनं सांगायचं आणि त्यांना आपण 25 तारखेला तारीख देऊन बाबा बोलून घेऊ, इथंच बैठक ठेवू. आणि सगळे आज समजा आपण मेन मुकदमे बोलले त्या दिवशी आणखी जर जास्त संख्येनं बोलू आणि त्यांच्याबरोबर बैठक घेऊन आपल्याला काय त्यांच्या संग भांडणं करायचे नाही, पण त्यांना स्पष्ट सांगू बाबा आमचा व्यवहार मिटल्याशिवाय तुम्ही कुणीही आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आमच्या भागातले बी नसले, समजा पाटोदेकडे गेला तर आमच्या पाटोदेकडे माणसं आहेत, शिरूर कासारमध्ये माणसं आपले पाहिजे तिथं माणसं आहेत. आपण फक्त 10-15 ठराविक माणसं जर आपण तिथे गेलो तर त्यांना सांगितलं बाबा हे करू नका, तर ते लोक करीत नाही, ते सुद्धा थांबते. आणि जे आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यांची मुकदमकी, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे आपला इथपर्यंत आलं डायरेक्ट, म्हणजे आपल्या तेलगावपर्यंत बी. या वर्षी तेलगावून दिलं कसं मला माहीत नाही, छकड्यामध्ये 34% वाढ दिली, ऐका ना, देणार आहे, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या म्हणजे इथल्या आपल्या महाराष्ट्रातल्या साखर संघाला, पश्चिम महाराष्ट्रामध्ये साखर संघच म्हणायचे त्यांनी आपल्या साखर संघाचं जे कार्यालय आहे तिथं येऊन त्यांनी तिथं निवेदन दिलं की आम्हाला ही 34% वाढ आम्हाला यावर्षी दिली, त्यांनी कहाणी आदेश मान्य करायले. साखर संघ त्यांचा पवार साहेबाची सही, ताईची सही, साखर आयुक्ताची सही, त्याच्यामुळे ते यावर्षी द्यायले, पण आम्ही पुढच्या वर्षी तुम्हाला ही वाढ देणार नाही, वाहतुकीला देणार नाही छकड्याच्या. त्या छकड्याला तुमची ट्रॅक्टरचीच वाहतूक देणार आणि फक्त तोडणीवर वाढ देणार. तोडणी त्याची त्याची बैलगाडी होती, ती फक्त वाहनामध्ये टाकते आणि ती वाढ देते, त्याच्या पलीकडे देत नाही. यावर्षी सगळे जे मी छकड्यामध्ये मुकदमध्ये यावर्षी खूप नफेमध्ये म्हणजे त्यांना परवडल्यासारखं झालं आहे. तर पुढच्या वर्षी त्यांना सुद्धा ही गोष्ट परवडणार नाही. आणि आपण जर आपली एकजूट नाही दाखवली, सगळे जर नाही दाखवलं तर आपला धंदा एक वर्ष जे म्हणतं मी मोडीत जाणार, कोणी कितीही मोठा असला तरी धंदा हे आपला चालू शकत नाही. एवढं बोलून मी दोन शब्द माझे थांबवितो आणि सगळ्याला पुन्हा एकदा विनंती करतो की 25 तारखेला जे कोणी वाहन मालक असेल, ज्या कारखान्यात त्याचे वाहन असतील, समजा एखादा मी मुकदम येत नसेल पण त्याचं वाहन त्याच्याबरोबर आहे, हे सगळा आपला निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि 25 तारखेला कर्नाटकातल्या सगळ्या साखर संघाचे म्हणजे त्यांचे प्रतिनिधी कारखान्याचे, त्यांचे मग ते बारका बी पाठवला तरी कारखान्याचा प्रतिनिधी म्हणजे त्यांचा चेअरमनच झाला. आपण त्यांच्याबरोबर बैठक घेऊ. आपली 25 तारखेपर्यंत विनंती करून सांगतो की कुणीही करार करू नका. जरी अधिकारी आले असते तरी करार करू नका. त्यांना सांगा 25 तारखेपर्यंत तुम्ही थांबा, 25 तारखेला आमचा निर्णय होणार आहे. मग 25 तारखेला जे काय निर्णय होईल त्याच्यानंतर आपण पुढचा निर्णय घेऊ. पण तोपर्यंत कुठल्याही कारखानदाराला आपण थारा द्यायचा नाही. ते माझा असेल, तुमचा असेल, कुणाचा असेल. एवढं बोलतो आणि दोन शब्द थांब. माझे.